नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो होतो दिग्रस बैल बाजारच्या इथे आणि आजच्या बाजारमध्ये आपल्याला काही शेतकऱ्याच्या बैलजोड्या आणि काही गायी पाहायला भेटलेल्या आहेत. तर बघा हा संपूर्ण व्हिडिओ. कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जे व्हिडिओ आहे ते जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील. तर बघा हा व्हिडिओ.
9420.
तर मित्रांनो, दिग्रस बाजारामध्ये आल्यानंतर आपल्याला सर्वात आधी भेटलेली ही गाय आहे, कांकरेज जातीची गाय आहे आणि एक 7 ते 8 दिवसात हिला जंदायला वेळ आहे आणि गायची दुधाची गॅरंटी दिली आहे भाऊनी 12 लिटरची. जर आपल्याला ही गाय खरेदी करायची असेल, तिसऱ्या वेतातली गाय आहे आणि गाय खरेदी करायची असेल तर भाऊचा नंबर इथं स्क्रीनवर देतो मी, त्या नंबरवर आपण कॉल करू शकता. 65,000 रुपये किंमत ठेवली आहे भाऊनी. जर आपल्याला गाय खरेदी करायची असेल तर भाऊचा नंबर या ठिकाणी स्क्रीनवर देतो मी, त्या नंबरवर कॉल करून आपण गाईचा व्यवहार करू शकतो. अतिशय गरीब गाय आहे मित्रांनो, पाहू शकता. दूध वीध काढायला एकदम.
किती म्हण लागला?
तिसऱ्या वेताला गाभण आहे मित्रांनो गाय. आणि
बहुत बहुत गरीब है, बहुत बहुत गरीब.
तर अशा प्रकारे मित्रांनो, बाजारामध्ये आपल्याला सुरुवातीलाच एक कांकरेज जातीची गाय पाहायला भेटली. गाभण गाय होती, सुंदर गाय आहे. तर त्या गाईचा व्यवहार करायचा असेल तर मोहसिन भाईचा नंबर त्या ठिकाणी मी दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण गाईचा व्यवहार करू शकता. त्याच्यानंतर अशा प्रकारच्या म्हशी आपल्याला बाजारामध्ये पाहायला भेटतात आणि म्हशीच्या बाजाराला लागूनच या साईडला असतो बैलबाजार आणि बैल बाजारामध्ये नुकतेच बैल यायला सुरुवात झालेली आहे.
तर सुंदर सुंदर जोड्या गावरान बैल जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. बघू आपल्याला कुठली जोडी आज पाहायला भेटते ती व्हिडिओच्या माध्यमातून. बघा, अशा प्रकारच्या कामाच्या मोठमोठ्या जोड्या इथं असतात. पण आपण जे शेतकरी आपल्याला यूट्यूबवर व्हिडिओ टाकण्यासाठी परमिशन देतात त्यांचेच व्हिडिओ काढत असतो. तर या ठिकाणी एक दादा आहेत, तर बघू यांचे गोरे. भूषण मिटकरी दादाचे हे अवदात गोरे आहेत. 30,000 रुपये किंमत सांगितली दादांनी. तर दादाचा नंबर या ठिकाणी देतो मी. नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याची मागणी करू शकता. एकदम शांत गोरे आहेत, लहान मुलांना पकडले पाहू शकता आणि अवदात गोरे आहेत.
दोन्ही आवडत आहे नाही का? हो.
तर दादाला कॉल करून आपण गोऱ्याचा व्यवहार करू शकता.
नाही, हे कसं आहे माहिती आहे का दादा?
तर मित्रांनो, समोर ही बैलजोडी आहे, दोन दोन दात बैलजोडी आहे. धामणा तांबडा रंग आहे बैलाचा, उंच पुरे बैल, हातापायात एकदम सुंदर बैल आहेत. आणि जोडीची किंमत दादाने सांगितली आहे 1,40,000 रुपये. दादाचा नंबर आपण खाली देतोय. जर कुणाला ही जोडी आवडली तर दादाच्या नंबरवर कॉल करून आपण जोडीचा व्यवहार करू शकता किंवा जोडीविषयी अधिक माहिती आपण दादाला मागू शकता. तर दादाचा नंबर इथे दिलेला आहे मी, त्या नंबरवर कॉल करा आणि जोडीविषयी सविस्तर माहिती विचारून जोडीचा व्यवहार करा. धन्यवाद. तर अशा प्रकारच्या जोड्या आपल्या बाजारामध्ये आलेल्या आहेत आणि बैल तर भरपूर असतात मित्रांनो, पण आपण जे शेतकरी आपल्याला व्हिडिओ टाकण्यासाठी परमिशन देतात त्यांचे व्हिडिओ आपण इथं यूट्यूबला टाकत असतो. आणि याच्यात शेतकऱ्याचं कुठलंही नुकसान नाही आहे. जर झाला तर फायदाच होतो. डायरेक्ट गिऱ्हाईक तुम्हाला तुमच्या घरपोच भेटू शकते याच्यावरून. आणि बरेच व्यवहार आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून झालेले आहेत. जर आपण पाहणाऱ्यापैकी जर कुणाला आपली जोडी टाकायची असेल यूट्यूबला तर मला तुम्ही माझ्या मोबाईल नंबरवर तुमच्या बैलाचा व्हिडिओ, दाती कसा आहे, किंमत काय आहे, या सर्व गोष्टी पाठवू शकता. मी तो व्हिडिओ यूट्यूबला टाकेन. तर अशा प्रकारचे सुंदर सुंदर बैल बाजारात आहेत. त्याच्यानंतर पुन्हा एकदा एक काँक्रेज गाय इथं आपल्याला पाहायला भेटते आहे दिग्रस बाजारमध्ये. तर 6 दात गाय आहे, दुसऱ्या वेतात गोरा दिलेला आहे आणि 8 लिटर दूध चालू आहे. तर या गाईची किंमतसुद्धा दादानं 60,000 रुपये सांगितली आहे. दादाचा नंबर या ठिकाणी देतो मी, त्या नंबरवर कॉल करून आपण या गाईविषयी सविस्तर माहिती विचारू शकता किंवा या गाईचा व्यवहार करू शकता. मोठ्या मापाची गाय आहे आणि अतिशय शांत स्वभावाची गाय आहे.
गाईच्या खाली गोरा आहे मित्रांनो. जर कुणाला ही गाय खरेदी करायची असेल तर दादाचा नंबर या ठिकाणी देतो मी, त्या नंबरवर कॉल करून आपण गाईचा व्यवहार करू शकता. तर असा होता आजचा दिग्रसचा बैलबाजार आणि अशा प्रकारच्या मोठमोठ्या बैलजोड्या या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटल्यात. सुंदर अशा कांकरेज जातीच्या दोन गायी आपण पाहिल्यात. बघा, तुम्ही जर प्रत्यक्षात बाजारात आले तर असे सुंदर बैलसुद्धा आपल्याला इथं पाहायला भेटतात. आणि समोरच पुन्हा एक कामाची जोडी आपल्या समोर आहे. 90,000 रुपये काकाने किंमत सांगितली आहे. काकाचा नंबर इथे देतो मी, आपण कॉल करून जोडीचा व्यवहार करू शकता. बघा आधी ही जोडी.
सावळी हे इथं हो. हे काठीच्या पुढे रामनगरच्या तिथं आहे ते.
बिलकुल तुम्ही याच्या खालून गेले तरी काय टेन्शन नाही. लेकरांनी जरी नेले धरून तरी काय करू नाही. आमच्या घरची बाईच चारते.
त्याला पाहू द्या ना त्याले, पा काय पाहत.
90 90 90 90,000.
अरे कोणतेही काम लावा त्याला, कामातूनच आणले आम्ही, काही इकाले नाही आणले, पण चला हो.
कामा तुम्ही बिलकुल हे बा,
हा
30 एकर जमीन वाहतो याच्यावर आम्ही.
हा, हे बा, हे आपल्याला माणूसच आहे, वलीत आहे, कोणते काही करून घ्या तुम्ही.
हे बा 300 टुंडे.
वा, मग एक सांगू, 100% वावरात आणून पहा, वावरात पहा, घरी तुमच्या हे करून पहा. हो, आम्ही काही हे विकले नाही बैल. हो, फक्त काय हे शिंग गिंग करासाठी बैल आणले, त्या गोऱ्याला जोड घ्या लागला. हा, याला बा चला आता घर.
तर अशा होत्या मित्रांनो आजच्या बैलजोड्या सर्व आणि काही गायी. तर हा संपूर्ण दिग्रसचा बैलबाजार होता. त्या ठिकाणच्या बैलजोड्या गायी आपण आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहे काही प्रमाणात. तर आपल्यापैकी कुणाला जर आपले बैल, गाई, म्हैस, बकरी काही विकायचं असेल तर माझा मोबाईल नंबर तुम्हाला देतो मी. त्या नंबरवर मला आपल्या बकरीचा, गाईचा, म्हशीचा व्हिडिओ आपण पाठवू शकता. फक्त व्हिडिओ काढताना मोबाईल आडवा पकडून व्हिडिओ काढायचा आहे आणि त्याच्यानंतर जे काही आपलं गाय, म्हैस, बैल असेल त्याच्याविषयी सविस्तर माहिती व्हॉट्सअपवर पाठवायची आहे, किंमत आणि आपला मोबाईल नंबर, ह्या सर्व गोष्टी माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा या. आणि मग मी ते यूट्यूबवर टाकेन आणि ज्या शेतकऱ्याला मग ते आपली म्हैस, गाय, बैल जे काही आहे ते आवडेल, पसंत येईल, ते आपल्याला कॉल करतील आणि आपला घरीच व्यवहार होईल. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच आपल्या pusadच्या बैल बाजारामध्ये. ठीक आहे.